मग जसा पेशंट येतो त्याच्या रिक्वायरमेंटनुसार आपले इथले ते डॉक्टर्स त्याला सगळ्या माहिती देऊन त्याच्या प्रकृतीला काय योग्य आहे हे बघून ते पंचकर्म त्याला सजेस्ट करत असतात. आणि वेगवेगळ्या आजारांची सुद्धा तिथं ट्रीटमेंट होतात. कित्येक कॅन्सरचे असतील किंवा अनेक वेगवेगळ्या दुर्धर आजारांचे आपण पेशंट आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून बरे केले. या आपल्या हॉस्पिटलच्या अंडर जवळजवळ महाराष्ट्रात आणि भारतात मिळून साडेपाच हजार वैद्य येतात आणि ह्या प्रत्येकाचा हॉस्पिटल त्यांच्या त्यांच्या ठिकाणी गावातले आहे आणि प्रत्येकाचंच हे कार्य चालू आहे की आयुर्वेदाचा प्रचार प्रसार कसा व्हावा याचं प्रत्येक जण कार्य करत असतो. आणि आता आयुर्वेदात कॉलेजेस खूप वाढलेत आयुर्वेदाचे आणि तेवढे विद्यार्थी पण आता वाढतात. आणि ह्या विद्यार्थ्यांना शुद्ध आयुर्वेद त्याचं ज्ञान मिळावं यासाठी आम्ही दरवर्षी विश्ववती आयुर्वेदिक चिकित्सालय आणि विश्वनाथ महाराज रुपीकर ट्रस्ट तर्फे आपण विश्व व्याख्यानमाला नावाचा आयुर्वेदिक राष्ट्रीय परिसंवाद घेत असतो. आठ आता ते आठ त्याचे पुष्प झालेले आहेत. आम्ही त्याला प्रत्येक परिसंवादाला पुष्प असं नाव दिलेलं आहे. म्हणजे पुष्प जसं निर्माण असतं त्या पद्धतीनं हा शुद्ध आयुर्वेद देणारा हा सेमिनार आहे. आणि परवा तो नागपूरमध्ये तीन दिवसीय पार पडला. ह्या नागपूरच्या सेमिनारमध्ये जवळजवळ तीन हजार विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतला. परत महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जेवढ्या जेवढ्या आयुर्वेदिक कंपन्या आहेत त्या आयुर्वेदिक कंपन्यांचा तिथं आपण एक्सपो अरेंज केलेला. म्हणजे उत्तर प्रदेशमधल्या असतील आणि केरळमधल्या, म्हणजे टॉप टू बॉटम भारताचा जो सगळा आवाका आहे त्या प्रत्येक राज्यातला आपल्या तिथं स्टॉल होता आणि प्रत्येकांची आयुर्वेदाची परंपरा वेगळी आहे, प्रत्येक राज्याची वेगळी आहे. तर महाराष्ट्रातच खूप आयुर्वेदाच्या परंपरा आहेत, तर प्रत्येक राज्यात राज्यात ह्या परंपरा भिन्न आहेत आणि त्या सगळ्यांचं एकत्रीकरण करून हा विश्व आयुर्वेद आम्ही तयार करायचा प्रयत्न करतोय. आणि ह्या आठ आठ आता सेमिनार आपले पूर्ण झाले. आता पुढचे जे सेमिनार आहेत ते आम्ही आउट ऑफ महाराष्ट्र जाऊन करायचा विचार होता, कारण महाराष्ट्रापुरता विश्व परिवार विश्ववती विश्व पंढरी ट्रस्ट हा न राहता पूर्ण आता तो भारतभर त्याचा ओळख आहेच, तर प्रत्येकाला तिथं जाऊन आम्ही अटॅचमेंट करून तो प्रचार आणि प्रसार व्हावा याची आम्ही आता पुढची पावलं उचलतोय.